नमस्कार मंडळी, आजच्या भागामध्ये काव्याची मानिनीने चांगली शाळा घेतलेली आहे. तर lagnanantar hoilch Prem या मालिकेच्या आजच्या भागाचा रिव्ह्यू आपण इथे पाहत आहोत. तर आता काव्या कॅफेमधून घरी आलेली असते आणि तिला जीवाच्या सगळ्या आठवणी मिटवायच्या असतात, म्हणून तिने तिच्याजवळ ठेवलेला एक फोटो असतो तो ती जाळण्यासाठी हातामध्ये घेते आणि ती जाळतच असते.
आता या
फोटोमधील काव्य आणि जीवा दोघांपैकी जीवाचा फोटो जळायला लागतो. इतक्यातच तिथे मानिनी येते आणि तो फोटो हिसकावून घेते आणि ती आग विझवते. आता इथे काव्या आई असं म्हणत काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतेच, इतक्यातच मानिनी तिला कानाखाली हाणते.
आणि
आता मानिनी खूपच चिडलेली असते आणि ती रागाने म्हणते, ए मला आई म्हणायचं नाही तुला पहिल्यांदाच सांगते, आई म्हणण्याचा अधिकार तू कधीच गमावला आहेस.
आता इथे
मानिनी असं म्हटल्यानंतर काव्याला पाठीमागचा सीन आठवतो, ज्यावेळेला मानिनी स्वतः म्हटलेली असते की तू मला आई म्हणावंस. आता इथे काव्या खूपच घाबरलेली असते. मानिनी पटकन जाते आणि दार बंद करते. आता मानिनी इथे काव्यावर चांगला धुरळा काढते.
आता
इथे मानिनी खूपच चिडून काव्याला म्हणते, मी तुझी आई व्हावी इतकी तू लायकीचीच नाहीस, तू साधी पार्थची बायको होऊ शकत नाहीस, तर माझी मुलगी काय होणार आहेस? मुली आणि आईचं नातं तू काय निभावणार आहेस? आता काव्या म्हणते, काय बोलताय काकू तुम्ही? त्यावेळेला मानिनी म्हणते, हे खूप आधीच बोलायला हवं होतं मी, पण तू मनात एक आणि ओटावर एक अशी मुलगी आहेस, माहीत नव्हतं ना मला. आता मानिनी काव्याला म्हणते, मी पुन्हा पुन्हा तुला विचारलं होतं काव्या, तुला माझ्याशी काही बोलायचं आहे का? तुझ्या मनात काही असेल तर मला सांग, मी तुला समजावून घेईन. पुन्हा पुन्हा सांगून सुद्धा तू माझ्यापासून लपवूनच ठेवलंस ना. अगं आजच सकाळी तुला मी विचारलं खरं खरं काय आहे, सांगायचं आहे का, तर तेव्हा सुद्धा तू काहीच बोलली नाहीस. आता इथे काव्या म्हणते, काय बोलू काकू, बोलण्यासारखं काही नाहीच आहे. तुम्ही ज्यावेळेला पहिल्यांदा मला विचारलं होतं त्यावेळेला देखील मी तुम्हाला सगळं खरं खरंच सांगितलं होतं. हो, मी मान्य केलं होतं की माझ्या मनामध्ये एक मुलगा होता, माझं अफेअर होतं, पण आता काहीही नाही, सगळं काही संपलं आहे. आता आमच्या दोघांमध्ये काहीही नाही, तो माझा भूतकाळ होता, तसं आता आमच्या दोघांमध्ये काहीही नाही काकू. आता इथे मानिनी खूपच ओरडायला लागलेली असते आणि म्हणते, अगं किती खोटं बोलशील, किती किती खोटं बोलतेस ग तू, कुठल्या दगडाची कसल्या दगडाची बनलेस तू, सरळ सरळ खोटं बोलतेस. आता हे ऐकून काव्यामध्ये बोलणार इतक्यातच मानिनी म्हणते, गप्प बस ग तू खोटारडी कुठली, नाहीतर पुन्हा मुस्काट फोडीन. आता इथे काव्या शांतच बसते आणि मानिनी म्हणते, विश्वास ठेवला ग मी तुझ्यावर, पण नाही नाही, तेच खरं आहे, पार्थच्या पाठीमागे तुझं अजूनही त्या मुलाशी अफेअर सुरू आहे. आता काव्या इथेच मधीच बोलून मानिनीचा राग शांत करण्याचा प्रयत्न करत असते. नाही हो काकू नाही, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. पण मानिनी काही ऐकायलाच तयार नसते.
गप ग असं म्हणून काव्याला शांत बसवते. एकदम चुप असं म्हणते आणि आता जर तू गप्प बसली नाहीस ना तर मी काय करीन याचा नेम नाही. काय काव्या, मी मागच्या वेळेला तुझ्याशी एवढं बोलले, तुझी माफी मागितली, त्याचं गिल्ट घेतलं, पण तू काय केलंस ग? तू विश्वासघात केलायस माझा, माझा नाही तर पार्थचा सुद्धा तू विश्वासघात केलायस. आता इथे काव्या खूपच कळकळीने मानिनीला सांगण्याचा प्रयत्न करत असते, तसं काहीही नाही हो काकू, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, तुम्ही समजताय तसं काहीच नाही. आता इथे मानिनी म्हणते, पुरे कर ग काव्या, किती खोटं बोलतेस, म्हणजे मला एक कळत नाही तू एका पाठोपाठ एक खोटं कसं बोलत आहेस आणि तेही नजरेला नजर देऊन खोटं बोलत आहेस तू. कमाल आहे बाई तुझी, घरातून सांगून गेलीस की मी लायब्ररीला जायत आहे आणि तेथे जाऊन तू कॅफेला गेलीस. बरं कॅफेला गेलीस ते गेलीस आणि तिथे तो तुझा शी मला बोलवत सुद्धा नाही, असं मानिनी खूपच रिॲक्ट होत असते. आता काव्या म्हणते, काकू मी खरं बोलत आहे, कॅफेमध्ये मी अनिशाची वाट पाहत होते, तिला वाटल्यास तुम्ही विचारू शकता. आता मानिनी म्हणते, म्हणजे तिला सुद्धा भरवून ठेवलं असेल ना, तिला सुद्धा सांगून ठेवलं असेल तू खोटं बोलायला, ती मैत्रीण आहे ना तुझी. आता काव्या खूपच चकित झालेली असते, अहो काकू असं काय बोलताय तुम्ही, काकू तुमचा खूप मोठा गैरसमज झाला आहे, सांगा मी काय केलं तर तुमचा हा गैरसमज दूर होईल. आता इथे मानिनी म्हणते, गैरसमज झाला होता, आता नाही, आता इथे सगळं काही स्पष्ट दिसत आहे मला, पुराव्यानिशी मला समजलं आहे की तू माझ्या पार्थची फसवणूक करत आहे. आता इथे मानिनी खूपच चिडलेली असते, खूपच ओरडत असते आणि काव्याच्या दंडाला धरते आणि तिला गदागदा हलवत म्हणते, का अशी वागलीस काव्या, का बोल. अगं काव्या, पार्थला जर हे कळालं ना तर पुन्हा तो स्वतःलाच त्रास करून घेणार आहे, तुला एक शब्दानेही काहीही बोलणार नाही तो. आता इथे हे बोलताना मानिनीच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं आणि काव्याही रडायला लागते. आता मानिनी म्हणते, अगं तुला माझ्या मुलाशी असं वागायचंच होतं तर का राहिलीस माझ्या घरात? आता इथे मानिनी म्हणते, अगं लग्न झाल्याबरोबर का सांगितलं नाहीस की माझं बाहेर एका मुलाबरोबर लपडं सुरू आहे, मी नसतं ठेवून घेतलं तुला, तू आल्या पावली मागे गेली असतीस तर मी पाठवलं असतं तुला. का तुला पार्थला त्रासच द्यायचा होता, त्याचा विश्वासघात करायचा होता, तुला हे सगळं करायचं होतं तर तू का राहिलीस? का तुला पार्थला त्रासच द्यायचा होता? का जबरदस्ती झालेल्या लग्नाचा तुला सूड घ्यायचा होता? आता इथे काव्या म्हणते, मानिनी काकू मी माझ्या आईबाबांची शपथ घेऊन सांगते की लग्न झालेल्या दिवसापासून पार्थांचं वाईट व्हावं असा विचार मी कधीच केलेला नाही. आता इथे मानिनी म्हणते, बरं ठीक आहे काव्या, मला एक सांग, मग तू असं लग्न पार्थशी केलं आहेस आणि बाहेर जाऊन त्या मुलाशी अफेअर करतेस, यामध्ये माझ्या पार्थचं काय चांगलं होतंय ग? बरं तू आता म्हणतेस की पार्थ खूप चांगला मुलगा आहे, मी त्यांचा कधीही वाईट व्हावा असा विचार केला नाही, तर मग मला एक सांग, तू जे ट्विन्स घड्याळ होतं त्यापैकी पार्थचं घड्याळ का फोडलंस ग? तुझ्या माहेरी मोदक द्यायला जाताना पार्थला तुझ्या सोबत यायचं होतं, पण तुला तो सोबत नको होता, कारण तुला बाहेर जाऊन तुझ्या बॉयफ्रेंडला भेटायचं होतं ना. कॅफेत त्या मुलाने तुला गुलाब दिला आणि सरळ मला सांगतेस की तुला तो गुलाब अनिशाने दिला आहे. अगं तू खरोखर किती खोटं बोलतेस ग, म्हणजे अगदी नजरेला नजर देऊन खोटं बोलतेस. म्हणजे बाहेर जाऊन त्या मुलाला भेटतेस आणि घरी येऊन पार्थसमोर नाटक करतेस आणि असं वागताना तुझ्या नजरेत काही जरा सुद्धा दिसत नाही ग काव्या. एखाद्या सदाहित गुन्हेगारासारखं कसं लपवतेस ग अफेअर तू पार्थपासून, म्हणजे सगळ्यांच्या पासूनच लपवत आहेस. बोल बोल काव्या. त्यावेळेला काव्या म्हणते, काकू तुमचा खूप मोठा गैरसमज होत आहे, थोडंसं माझं ऐकून घ्या. आता इथे काव्या सांगणारच असते की तो गुलाब मला दुसरं तिसरं कोणी नाही पार्थने दिलेलं असतं, पण मानिनी काही हे संपूर्ण वाक्य ऐकूनच घेत नाही. मानिनी म्हणते, एक शब्द सुद्धा बोलू नको, शांत बस, कारण तू किती खोटं बोलतेस ते बघितलंय आणि अनुभवलंय सुद्धा. नाही नाही, एकदा फसले मी, आता पुन्हा फसायचं नाहीये मला काव्या, तू निघ निघ माझ्या घरातून, असं म्हणत मानिनी तिच्या दंडाला धरून काव्याला घराबाहेर काढत असते. तेवढ्यातच काव्या म्हणते, काकू बास, असं करून जोरानं काव्या ओरडते. काकू फक्त एकदा माझं ऐकून घ्या, म्हणाले ना मी तुम्हाला, गैरसमज झालाय तुमचा काकू, तुमच्या डोळ्यांनी जे दिसलं, तुमच्या कानांनी जे ऐकलं त्यावर विश्वास ठेवून पुढे जाताय तुम्ही. आता इथे काव्या खूपच रडायला लागते आणि काकू तुमच्या मनाने सगळ्या गोष्टी जुळवताय, तुम्ही समजताय तसं काहीही नाही काकू, माझ्या आयुष्यात दुसरं कोणीही नाहीये, विश्वास ठेवा माझ्यावर. त्या दिवशी मी जे काही तुम्हाला सांगितलं होतं ते सगळं काही खरं आहे, माझा त्या मुलाशी काडीचाही संबंध उरलेला नाही खरंच. मग आता सांग काव्या, त्या मुलाने तुला गुलाब का दिला आणि तुम्ही दोघं कॅफेत का भेटलात? बरं भेटलात ते भेटलात, त्याच टेबलवर तुम्ही का बसलात ज्या टेबलवर तुम्ही लग्ना अगोदर बसायचात, ज्या टेबलवर नाव करून ठेवलंय त्याच टेबलवर तुम्ही का बसलात? आता इथे काव्याच्या पुस्तकातून गुलाब खाली पडतं आणि ते जीवा झेलतो आणि तिला देतो, हे काव्याला आठवतं. आता हे आठवल्यानंतर काव्याच्या लक्षात येतं की हे सगळं सुनीता काकूंनी केलं आहे. त्यावेळेला काव्या मानिनीला म्हणते, आत्ता मला सगळ्याची लिंक लागत आहे, काकू तुम्हाला हे सगळं त्या सुनीता काकूंनी भरवलं आहे ना?
आहे.
मग काकू आता मी काय बोलत आहे ते शांतपणे ऐका. तो मुलगा तिथे मला भेटण्यासाठी नाही, तर तो त्याच्या कामासाठी ॲक्सिडेंटली आला होता.
नाही.
माझ्या पुस्तकामध्ये ऑलरेडी ते गुलाबाचं फूल होतं आणि ते खाली पडलं आणि अनायसे त्याने ते मला दिलं. राहता राहिला प्रश्न, आम्ही दोघं एका टेबलवर का बसलो, तर तिथल्या वेटर्सने आम्हाला विनंती केली होती की टेबल रिकामा नाही, 2च मिनटं दोघं एकत्र बसा, बाकी काही नाही. आणि हेच सगळं तुमच्या मैत्रिणीने पाहिलं आणि तुम्हाला सांगितलं.
विश्वास ठेवलात तुम्ही त्यांच्या बोलण्यावर, पण आमच्या दोघांचा नाईलाज झाला होता म्हणून आम्ही त्या टेबलवर बसलो होतो, हे तुम्हाला पटत नाही. आता इथे मानिनी म्हणते, उगीच सुनीताला बोलायचं कारण नाही, कारण सुनीताने तुम्हाला लग्ना अगोदर त्याच कॅफेमध्ये बराच वेळा बघितला आहे आणि तुझ्यासारख्या अनेक मुली रोज तिच्या नजरेखाली असतात, त्यामुळे कुणाचं काय चाललं आहे ते बरोबर तिला कळतं. आता काव्या म्हणते, म्हणजे लग्ना अगोदर माझं अफेअर होतं हे सुनीता काकूंनी तुम्हाला सांगितलं. त्यावेळेला मानिनी म्हणते, अगं तिने मला काही सांगितलं याने काहीच फरक पडत नाही. आता मानिनी म्हणते, अगं इतकीच जर तू धुतल्या तांदळाची आहेस तर पुरावे का जाळत होतीस? हा बरं मी सांगते का जाळत होतीस, कारण तुला असं वाटत होतं की तू सगळे पुरावे नष्ट करावेत आणि हा फोटो हे पुरावे मला सापडू नयेत म्हणून हे सगळं तू करत होतीस. आता काव्या म्हणते, तुम्ही समजताय तसं काहीच नाही काकू, उलट मी हा फोटो जाळत होते कारण मला माझ्या भूतकाळाची एकही आठवण नको आहे माझ्यासमोर. आता इथे मानिनी काव्याचं काहीच ऐकून घ्यायला तयार नसते. काव्या तर आश्चर्यचकित होऊनच मानिनीकडे बघत असते. मानिनी म्हणत असते, बास कर ग बास कर, किती खोटं बोलतेस तू. आता इथे काव्या खूपच कळकळीने सांगते, काकू मी अजिबात नाटक करत नाहीये, मी जे सांगत आहे तेच खरं आहे. आता इथे काव्या हात जोडून म्हणते, खरंच काकू माझं कुणाबरोबरही अफेअर नाहीये, मी पार्थना नाही फसवत. आता इथे मानिनी म्हणते, तुझं नाहीये ना काही अफेअर तर सिद्ध करून दाखव. आता काव्या मानिनीकडे पाहायला लागते. हो काव्या, तू सिद्ध करून दाखव, तुझं ज्या मुलाबरोबर अफेअर सुरू आहे ना त्याच मुलाला माझ्यासमोर उभं कर. ज्यावेळेला तोच मुलगा मला सांगेल ना आमच्या दोघांमध्ये काहीच नाही, त्याच वेळेला मला हे तुझं खरं पटेल. आता काव्या चांगलीच गडबडलेली असते. अहो काकू मी कसं नाव सांगू, मी कसं त्या मुलाला आणू, असं म्हणत ती जीवाचं नाव घेणारच इतक्यातच स्वतःला आवरते आणि तिला गुरुजींचं बोलणं आठवतं. आता गुरुजी काव्याला म्हणालेले असतात, यावेळेला चक्रव्यूहात नंदिनी नाही तर तू असणार आहेस काव्या. संशय घेतला जाईल, प्रश्न विचारले जातील, उत्तर जिभेवर असेल पण बाहेर येणार नाही. आता इथे काव्या स्वतःच्या मनाशीच बोलायला लागते, म्हणजे गुरुजींनी सांगितलेली भविष्यवाणी खरी ठरली तर, म्हणजे त्या दिवशी मी अडकणार नव्हते, गणपती विसर्जनानंतर मी चक्रव्यूहात अडकणार होते, म्हणजे तो दिवस तो नव्हता तर आजचा होता. गुरुजींचा रोग या दिवसाबद्दल होता असा काव्या विचार करतच असते. तेवढ्यातच मानिनी पुन्हा ओरडायला सुरू करते, बोल ना काव्या बोल, आता का गप्प बसलेस? त्यावेळेला आता काव्या खूपच रडायला सुरू करते. आता काव्या जीवाचं नाव घेण्यापेक्षा गुरुजींचं बोलणं ऐकून शांतच बसते. त्यावेळेला मानिनी म्हणते, तुझ्या या शांत बसण्यातच माझं खरं उत्तर सापडलं आहे. आता मानिनी म्हणते, एक क्षणही मला तू माझ्या नजरेसमोर नको आहेस, असं म्हणत तो हातातील फोटो जोराने हिसक्याने फाडून टाकते. आता मानिनी म्हणते, जा या घरातून पहिली बाहेर जा, पटकन तुझी बॅग भर आणि बाहेर निघ या घरातून. आता मानिनी काव्याला बरेच हिसके मारत असते आणि काव्या म्हणते, अहो काकू काय वागताय तुम्ही, अहो पार्थ, असं म्हणतेच तेवढ्यातच मानिनी म्हणते, काव्या तू पार्थचं नाव तोंडात सुद्धा घेऊ नकोस, त्याला सांभाळायला त्याची समजूत काढायला त्याची आई खमकी आहे.
तू आता पार्थची अजिबात काळजी करू नकोस आणि विचार तर अजिबात करू नकोस. मी पाहते पार्थचं काय करायचं. जा इथून आणि डिवोर्स पेपर पाठवीन तुला. माझ्या पार्थला तळातळा करायला लावण्या अगोदर निघ माझ्या घरातून. आता पुन्हा मानिनी काव्याच्या हाताला धरते आणि निघ निघ इथून असं म्हणतच असते. पण काव्या मोठ्या आवाजात म्हणते, मी नाही जाणार या घरातून, मी अजिबात ह्या घरातून जाणार नाही काकू, कारण मी या घरातून गेले तर गुन्हा मान्य केल्यासारखं होईल. आता इथे काव्या कडक आवाजात म्हणते, मी कोणताही गुन्हा केलेला नाही, मी कोणतंही पाप केलेलं नाही, तर हे आरोप मी मान्य करणारच नाही. आता मानिनी म्हणते, मग सिद्ध करून दाखव. काव्या म्हणते, हो दाखवीन, नक्की दाखवीन. आता मानिनी म्हणते, कसं दाखवशील ग? त्यावेळेला काव्या म्हणते, आता या प्रश्नाचं उत्तर नाही माझ्याकडं, पण मी दाखवीन म्हटल्यानंतर दाखवीनच. आता मानिनी म्हणते, पण कधी? काव्या हात जोडून म्हणते, काकू थोडा वेळ द्या मला. आता इथे काव्या रडत हात जोडून विनंती करते, काकू एवढा तरी विश्वास ठेवा माझ्यावर, अगदी थोडा वेळ द्या मला. आता इथे मानिनी म्हणते, ठीक आहे, दिला वेळ तुला, पण तोपर्यंत तू माझ्या पार्थपासून लांब राहायचं, तू त्याच्या जवळपास सुद्धा फिरकायचं नाहीस, आहे का मान्य तुला? त्यावेळेला काव्या काहीच बोलत नाही. मानिनी म्हणते, का शांत का झालीस, आहे का मान्य तुला, उत्तर दे.
उत्तर
त्यावेळेला काव्या म्हणते, ठीक आहे, आहे मला मान्य. आता इथे मानिनी म्हणते, नुसतं बोलू नकोस, तर मला वचन दे.
आता
आता काव्या वचन काही देत नाही, पण हाताकडे पाहत असते. तेवढ्यातच बाहेर पार्थ दारावर थाप मारत असतो आणि म्हणत असतो, काव्या दार उघडा, तुमच्यासाठी सरप्राईज आहे. आता इथे काव्या वचन द्यायला तयारच नसते. तेव्हा मानिनी म्हणते, काय ग, स्वतःवर विश्वास नाही का की स्वतःला खरं सिद्ध करून दाखवीन? आता हे ऐकून काव्या मानिनीच्या हातावर हात ठेवते आणि स्वतःला सिद्ध करून दाखवीन असं वचन देते. आता इथे हे झाल्यानंतर मानिनी दार उघडायला जाते. त्यावेळेला पार्थ दार उघडतो, पाहतो तर काय, मानिनी पुढे असते. पार्थ काहीतरी काव्यासाठी पिशवीतून घेऊन आलेला असतो. आता तो त्याच्या आईला देखील समोर पाहतो आणि काव्याला देखील पाहतो. काव्या थोडीशी नाराजच दिसते. आता पार्थ म्हणतो, काय गं आई, तू इथे काय करतेस आणि दरवाजा का लावला होता? आता इथे मानिनी हलकीशी काव्याकडे पाहते. आता पार्थ आत येतच म्हणतो, काय गं आई, दरवाजा लावून तू काय माझ्या बायकोला त्रास देत होतीस का? आता पार्थ गंमत करत असूनही आई शांत आणि काव्या शांत पाहून पार्थ म्हणतो, अगं आई गंमत केली तुझी. आता मानिनी म्हणते, अरे आमच्या दोघींच्या मधील सिक्रेट आहे ते, आणि सिक्रेट बाहेर ऐकू जायला नको म्हणून मी दार लावून घेतलं होतं. आता इथे पार्थ म्हणतो, तुमच्या दोघींमधलं कसलं सिक्रेट? यावेळेला काव्या खूपच घाबरते. आता मानिनी म्हणते, आमच्या दोघींच्यातलं गुपित आहे ना. आता इथे पार्थ म्हणतो, आई अशी लपवाछपवी केलेली मला आवडत नाही, तुला माहीत आहे ना. त्यावेळेला मानिनी म्हणते, अरे हो, तुला लपवाछपवी केलेली आवडत नाही ना, असं म्हणतच ती काव्याकडे पाहत असते. आता तिच्याकडे पाहतच मानिनी म्हणते, बाकी कुणीही लपवाछपवी केली तरी मी तुझ्यापासून काहीच लपवणार नाही, मी आई आहे तुझी, मी सांगते तुला काय झालं. काव्याला माझ्याशी बोलायचं होतं.
काय झालं पार्थ? तिची आता परीक्षा जवळ आली आहे आणि तिला अभ्यास करायचा आहे, त्यामुळे ती आजपासून गेस्ट रूममध्ये राहील. आता हे ऐकून पार्थ म्हणतो, गेस्ट रूममध्ये कशाला? माझी बडबड तुम्हाला डिस्टर्ब करते का काव्या? आता मानिनी म्हणते, तिला नाही पण तू नक्की डिस्टर्ब होशील पार्थ. आता पार्थ म्हणतो, म्हणजे? त्यावेळेला मानिनी म्हणते, अरे तसं नाही रे, तुला माहीत आहे ना तिचं अभ्यासावर किती लक्ष असतं आणि परीक्षा देखील जवळ आली आहे ना, आणि एवढं तिने परीक्षेचं मनावर घेतलंय तर करू देल ना तिला अभ्यास, तिने IAS व्हावं अशी इच्छा आहे ना तुझी पार्थ. त्यावेळेला पार्थ म्हणतो, म्हणजे काय? हो, मग त्याच परीक्षेसाठी अभ्यास करण्यासाठी जाऊ दे तिला गेस्ट रूममध्ये. आता इथे याच बोलण्यावर आजचा भाग संपवला आहे. पुढील भागामध्ये आता इथे नंदिनी म्हणते, असू दे ठीक आहे, उमेद हारायची नाही. त्यावेळेला जीवा म्हणतो, नाही नाही त्याची तर काही हेच नाही, मी काही उमेद हारत नाही, कारण माझी उमेद माझ्यासोबतच आहे ना. त्यावेळेला नंदिनी म्हणते, कोण बरं? त्यावेळेला जीवा नंदिनीकडेच पाहतो. आता इथे काव्याचा आणि पार्थचा पुढील भागामधील सीन असा की पार्थ काव्याला म्हणत असतो, घड्याळ हातामध्ये घेऊन पार्थ काव्याला म्हणत असतो की हे घड्याळ हाताच्या नाडीवर चालणार आहे, हे घड्याळ ज्या वेळेला बंद पडेल त्यावेळेला समजायचं माझी नाडी बंद, असं म्हणणारच इतक्यातच काव्या पार्थच्या तोंडावर हात ठेवते आणि आजचा प्रोमो इथे संपवला आहे. आता पुढील भागामध्ये काव्या कसं नेमकं स्वतःला सिद्ध करणार आहे तेच दाखवणार आहे.